अवकाश. May I come in?
Sarpanch Santosh Deshmukh हत्या प्रकरणात वेगानं सूत्र हालण्यास सुरुवात झाली आहे. सीआयडीकडे हा तपास असल्या कारणानं अनेक संशयित आरोपींची कसून चौकशी होतीये. नुकताच या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराड यानं 22 दिवसांनंतर पोलिसांना सरेंडर केलंय. त्याला जामीन मिळाली नसून तो सध्या तुरुंगात आहे. त्यामुळे कराडच्या अडचणी वाढतच चालल्यात. तर या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले हा मात्र अद्यापही फरार आहे. घुलेचा शोध घेण्यासाठी सीआयडीकडून अनेक पथकं देशातील आणि राज्यातील वेगवेगळ्या भागात पाठवण्यात आली आहेत. सुदर्शन घुले यांनी संतोष देशमुख यांची हत्या करण्याअगोदर एका बड्या नेत्याला व्हिडिओ कॉल केला होता. त्यामुळे घुलेला अटक झाल्यास त्या बड्या नेत्याचाही पर्दाफाश होऊ शकतो. त्यामुळे घुले याचा बंदोबस्त करूनच वाल्मिक कराड सरेंडर झाल्याचं बोललं जातंय. दरम्यान आता सुदर्शन घुले याचा निकटवर्ती असणाऱ्या प्रतीक घुले याची फेसबुक पोस्ट सध्या व्हायरल होतीये. नाव खराब केल्यानं नाव संपत नसतंय भुरट्या, बाप हा बापच असतो. #सुदर्शन भैया घुले, #3333 विरोधकांचा बाप अशी पोस्ट त्यानं केली आहे. त्यासोबत त्यानं सुदर्शन घुले याचा व्हिडिओ पोस्ट केलाय. या पोस्टमुळे एकच संताप व्यक्त केला जातोय. त्यामुळे या लोकांना कायद्याची भीती उरली आहे की नाही हाच प्रश्न सध्या उद्भवत आहे.
अवकाश. May I come in?
Bureau report, Maharashtra news 24.